नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. खारघर येथे अज्ञात चोरट्याकडून ज्वेलरीच्या दुकानात चोरी करण्यात आली. यावेळी नागरिकांकडून आरडाओरडा करण्यात आले. चोरट्यांनी पळ काढण्यासाठी हवेत गोळीबार केला. नवी मुंबई खारघर सेक्टर पस्तीस येथे अज्ञात चोरट्यांनी बी एम ज्वेलर्सच्या दुकानात घुसून चोरी करण्याचा प्रयत्न केला. चोरटे दुकानातून बाहेर निघताना नागरिकांनी आरडाओरडा केला असता चोरट्यांनी ज्वेलरीच्या दुकानातून थेट बाहेर पडत दुचाकीवरून पळ काढण्यात आला. नागरिकांचा आरडाओरडा पाहून त्या चोरट्यांनी हवेत गोळीबार केला. यात कोणतीही जीवितहानी झाली नसून ज्वेलरीचे नुकसान झाले असल्याचे समजते. घटना घडल्याचे समजताच खारघर पोलीस घटनास्थळी पोहोचून अधिक तपास करत आहे. चोरट्याने फिल्मी स्टाईलने हा दरोडा टाकला. खारघरमधील बी एम ज्वेलर्समधून काही सोन्याचे दागिने घेऊन पळ काढला आहे. हा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. तर पोलीस अधिक तपास करत आहेत. नवीन बातमीसाठी Raigad Bhumi News चॅनेलला सबस्क्राईब करा.